विरुद्ध दिशेने होणारी वाहतूक रोखण्यासाठी ठाणे महानगरपालिकेने ठाण्यातील रस्त्यांवर टायर किलर बसवण्याचा निर्णय घेतला आहे. अपघात आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रायोगिक तत्वावरती हे टायर किलर बसवण्यात येणार असल्याची माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. हे टायर किलर बसवण्यापूर्वी त्यांची सविस्तर माहिती त्या त्या भागात दिली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. घोडबंदर रोड तसेच अंतर्गत रस्त्यावर होणाऱ्या वाहतूक कोंडीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी एका बैठकीचं आयोजन महानगरपालिकेच्या नागरी प्रशिक्षण केंद्र येथे केलं होतं. या बैठकीस ठाणे पोलीस आयुक्त आशुतोष डुंबरे, महापालिका आयुक्त सौरभ राव, अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे, नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, उपनगर अभियंता विका विकास ढोले, शुभांगी केसवानी, घोडबंदर रोडचे नोडल अधिकारी आणि कार्यकारी अभियंता संजय कदम यांसह मेट्रो प्राधिकरणाचे अधिकारी उपस्थित होते. विरुद्ध दिशेने वाहने चालवण्याने अपघात, वाहतूक कोंडी होत असते. त्यामुळे प्रायोगिक तत्वावरती टायर किलर बसवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये घेण्यात आला आहे. अशी ठिकाणं वाहतूक पोलीस निश्चित करणार आहेत. त्यानंतर तेथे महानगरपालिकेतर्फे टायर किलर बसवण्यात येतील. हे टायर किलर बसवण्यापूर्वी त्याची सविस्तर माहिती त्या त्या भागात दिली जाईल. टायर किलर बसवल्याबाबतची माहिती फलक शंभर ते दोनशे मीटर अंतरावरती लावण्यात येतील. या भागात रात्रीच्या वेळेस पुरेसा प्रकाशझोत असल्याची खात्री केली जाईल. तसेच सीसीटीव्ही कॅमेरे क्षेत्रात तो भाग येत असल्याचं निश्चित केल्यानंतर हे उपकरण येथे बसवले जातील. या उपाययोजनेमुळे विरुद्ध दिशेने येणाऱ्या वाहनांना अटकाव होईल आणि महापालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं आहे. तसेच गेल्या दोन आठवड्यामध्ये को घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडी नियंत्रण मिळवण्याबाबत बऱ्यापैकी यश मिळालं असल्याचं देखील त्यांनी यावेळी सांगितलं आहे.